नमस्कार शेतकरी बांधवांनो, मिरची पिकासाठी आपणाला एक दोन ते तीन प्रॉडक्ट मी वापरलेले आहेत, त्याबद्दल थोडी माहिती देणार आहे. बाहुबली ॲग्रो बारामतीची कंपनी आहे आणि या कंपनीचे आपण दोन ते तीन प्रॉडक्ट वापरलेले आहेत. तर मिरची पिकाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी समस्या म्हटलं तरी व्हायरस, चुरडा-मुरडा, बोकडा, कोकड्या रोग. तर या रोगासाठी आम्ही बाहुबलीचं तीनशे तेहतीस हे प्रॉडक्ट वापरलेलं आहे. आमच्या मिरचीला थोड्याफार प्रमाणात चुरडा-मुरडा बोकड्या आला होता. हे प्रॉडक्ट आम्ही वापरलं. दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी आमची पानं आकडायची थांबली, मिरची फ्रेश झाली, मिरचीमध्ये काळोखी आली, परत चकाकी आली आणि कळी सेटिंगसुद्धा झालेली आम्हाला दिसून आली. तर तुम्हीसुद्धा हे तीनशे तेहतीस बाहुबली ॲग्रोचं प्रॉडक्ट वापरू शकता. एक नंबर रिझल्ट आलेला आहे आपणाला. आणि त्याच्यानंतर मिरचीला थ्रिप्स असेल, मावा असेल, लाल कोळी असेल, तर तुमची आळे असेल, तर त्यासाठी बाहुबली नऊशे नव्याण्णव म्हणून हे प्रॉडक्ट आहे, हे वापरलं. त्यामुळं आपणाला दुसरं कोणतंही औषध कडक किंवा जास्त महागडं औषध घ्यावं लागलं नाही. त्यांना आपली थ्रिप्स, आळी, मावा, तुडतुडे पूर्णपणे कमी झाले आणि आमची मिरची फ्रेश झाली. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे मिरचीसाठी जास्त फुटवा निघण्यासाठी, कळी निघण्यासाठी, मिक्स मायक्रोन्युट्रियन्सची कमतरता भरून काढण्यासाठी असेल किंवा आणखी जे आपण काही खतं टाकतो ते खतं मिरचीला अप अपडेट करण्यासाठी असतील, तर ह्या सगळ्यासाठी बाहुबली ॲग्रोचं मिरची स्पेशल म्हणून एक कॅन आम्हाला सोडायला त्याने दिलं होतं. तर हे कॅन आम्ही सोडलं, तर ह्या कॅनचा सुद्धा आम्हाला एक नंबर रिझल्ट आलेला आहे. मिरचीला खूप जास्त फुटवे निघाले, कळी भरपूर प्रमाणात निघाली, कळी ड्रॉपिंग थांबवली आणि मिरचीची पानं अगदी मोठी निघाली आणि काळोखी आली. एक नंबर रिझल्ट आलेला आहे. सर्व शेतकरी मित्रांना विनंती, आपण सुद्धा बाहुबली ॲग्रो बारामतीचे हे प्रॉडक्ट वापरून आपल्या मिरची प्लॉटला रिझल्ट घेऊ शकता, जास्त उत्पन्न मिळू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय हिंद.